बोललं तर भाविक भक्तांना हा इथला एकदम सास आहे. आणि हा मंदिराबद्दल बोललं तर म्हणजे जे पण आपण आपली काही इच्छा असेल ती मागितल्यानंतर इथे पूर्ण होते, असं हे मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आणि खूप सुंदर मंदिर आहे, तर नक्की या मंदिराला तुम्ही एकदा भेट दिली पाहिजे. तुमच्या जे पण अडचणी असतील ते. सो गाईज, यात्रा वगैरे झाली आमची आणि यात्रेवरून डायरेक्ट आम्ही इथे एक लोकेशनवर आले. खूप सुंदर लोकेशन आहे. ही बघा नदी, पूर्ण मोठी नदी आहे आणि खूप म्हणजे खूप सुंदर लोकेशन आहे. अगदी शेलवली गावापासून जवळजवळ दहा मिनिटाचाच रस्ता आहे. तर हाय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे की टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आज आम्ही कुठे चाललो. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही खंडोबाच्या शेलवलीला. तिथे यात्रा असते, खंडोबाची यात्रा असते आणि खूप जोरात यात्रा असते. तर व्हिडिओ तुम्ही असाच कंटिन्यू करा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच. चला आता डायरेक्ट आपण यात्रेमध्ये भेटू. तर आम्ही तिघे जण आहेत, मानस आहे, अक्षय. चला आता आपण जाऊ मस्तपैकी. तर पूर्ण मंदिर वगैरे दाखवतो खंडोबाचा, खूप सुंदर असं मंदिर आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला. हो गाईज, फोटोशूट चालू आहे अक्षय भावाचा. मानस फोटोग्राफर आहे आणि फोटोशूट चालू आहे भावाचा. बाबा कडक ड्रेसिंग मारले. तर चला गाईज, आता आपण डायरेक्ट यात्रेमध्ये भेटू. तर व्हिडिओ तुम्ही असाच कंटिन्यू करा. सो let's go, चला यात्रेमध्ये भेटू. फायनली आपण आलेलो आहेत आणि इथे बघू शकता पूर्ण पार्किंग एरिया आहे आणि ते आपल्याला मंदिरावर जायचे, डायरेक्ट मंदिराच्या इथे जायचे. तर चला जाऊ पटापट आणि मंदिराच्या इथे जायचे. आणि इथे पूर्ण पार्किंग आहे, ते बघू शकता. पूर्ण यात्रा स्टार्ट होते. बघा दुकानं वगैरे लागलेली आहे तिथे. चला आता आपण आतमध्ये जाऊ. आतमध्ये पण खूप स्टॉल्स वगैरे लागलेत, ते बघा. चला आतमध्ये जाऊ. व्हिडिओ असंच कंटिन्यू करा तुम्ही, पूर्ण दाखवतो तुम्हाला. आणि मंदिरावर पण जायचे आपल्याला. चला बघत राहा.
आता पायऱ्या वगैरे स्टार्ट झाल्यात, आम्ही आता पायऱ्या चढतोय. हे बघा पायऱ्या वगैरे चढतोय आता. गाईज आता आम्ही पायऱ्या चढतोय. हे बघा पूर्ण प्रॉपर पायऱ्या आहेत मंदिरापर्यंत. तर चला आता जाऊ, जास्त काही चढायला नाहीये, एकदम कमी आहे. पूर्ण खाली गाव शेलवली गाव बघू शकता.
तर काय खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
तर चला आता चढू पायऱ्या वगैरे, दर्शन वगैरे घेऊ आणि मग खाली जाऊ.
बालाला गेले, बालाला बाला बोलले नाही बाला बोलले
माणूस थकला का तू? नाही ना? कसं वाटलं तुला? तर चला आता मंदिरात जाऊ. मला इकडे बघ जरा, कसं वाटलं तुला?
काय नाही, तर बघू शकता आता काय नाही, हालत खराब झाली सध्या थोडी, पण आता आहे थोडं
कुठे हालत खराब झाली काय? तू लगेच थकतोस, त्याच्यापेक्षा आपण ट्रेक करतो हाड हाड. हे काय
मजा आहे, पण ट्रेकला पायऱ्या नसतात ना, त्यांना पायऱ्या आहेत ना.
मग काय असं पायऱ्यांच्या थकतो.
बाळा घेतो ना.
गाईज, आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आता आम्ही मंदिराच्या बॅक साईडला आहेत आणि पूर्ण डोंगरावर वरती मंदिर आहे आणि इथे रस्ता आहे, टू व्हीलर फोर व्हीलर पण येऊ शकते पाठीमागनं. आणि हा बघा मंदिर, पाठीमागचा एरिया मंदिराचा आणि पूर्ण डोंगरावर मंदिर आहे आणि खाली गाव आहे अगदी मंदिराच्या खालीच. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही इथे नवस वगैरे मागितलं तर ते पण पूर्ण होतात. मी नवस वगैरे मागितले ना ते पण इथे पूर्ण होतात. आणि ह्या मंदिराची खालची साईड, हा पाठीमागचा साईड आहे मंदिराचा. सो दर्शन वगैरे आमचं झालं व्यवस्थित एकदम आणि जास्त गर्दी नव्हती, रांग वगैरे होती पण एवढी काही नव्हती. काय रे मानस, बोल ना. बद्दल बोललं तर भाविक भक्तांना हा इथला एकदम सास आहे. आणि हा मंदिराबद्दल बोललं तर म्हणजे जे पण आपण आपली काही इच्छा असेल ती मागितल्यानंतर इथे पूर्ण होते, असं हे मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आणि खूप सुंदर मंदिर आहे, तर नक्की या मंदिराला तुम्ही एकदा भेट दिली पाहिजे. तुमच्या जे पण अडचणी असतील ते जुन्या मूर्ती आहेत ना रे. आता आम्ही खाली उतरतोय, आता आम्ही खाली जत्रेमध्ये जाऊ, दर्शन वगैरे आमचं झालंय, बघू आता काहीतरी खाऊ आणि येणारी पब्लिक.
बघू काहीतरी खाऊ आधी आणि मग
आता आम्ही खाली उतरतोय, तर चला जाऊ आता खाली.
आता पब्लिक वाटते. या या दर्शन.
आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय, आता आमचं दर्शन वगैरे झालंय, पूर्ण जत्रा वगैरे आम्ही एक्सप्लोर केली, पूर्ण फिरलोय आणि आता आम्ही जरा बसलोय आणि आता आम्ही डायरेक्ट घरी निघू. हे बघा यात्रा, पूर्ण यात्रा स्टार्ट आहे इथून, बघू शकता. तर चला आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, आता आपण घरी जाऊ, तर चला बघत राहा. सो गाईज, यात्रा वगैरे झाली आमची आणि यात्रेवरून डायरेक्ट आम्ही इथे एक लोकेशनवर आलोय. खूप सुंदर लोकेशन आहे. ही बघा नदी, पूर्ण मोठी नदी आहे आणि खूप म्हणजे खूप सुंदर लोकेशन आहे. अगदी शेलवली गावापासून जवळजवळ दहा मिनिटाचाच रस्ता आहे, दहा मिनिटाचा रस्ता आहे आणि डायरेक्ट आम्ही नदीवर आलोय. आणि बाप्पाच्या मूर्त्या बघू शकता. कधी विसर्जन झालं रे? परवा दिवशी ना, परवा दिवशी परवा दिवशी विसर्जन झालंय. त्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. तर ही नदी आणि हा पाणी बघा शुद्ध. ही बा गाईज बास्ता नदी आहे, बास्ता नदी आहे पूर्ण. आणि तिथे पॉवर हाऊस आहे, हा बघू शकता पॉवर हाऊस. खूप सुंदर लोकेशन आहे, एक नंबर. हे बघा पाणी एक नंबर आहे गाईज, एकदम क्लिअर पाणी आहे. आणि सनसेट बघू शकता, सनसेट एक नंबर दिसतोय इथून आणि खूप सुंदर व्ह्यू आहे, म्हणजे एकदम जबरदस्त व्ह्यू आहे. ही जागा काही माहिती नव्हती आम्हाला, हिडन गेम आहे, म्हणजे हिडन लोकेशन आहे. सो अक्षय भाईने आम्हाला लोकेशन सांगितलं या. तर चला आता आपण इथे एक दिवस नक्की येऊ, मस्तपैकी पार्टी करायला येऊ आम्ही इथे.
पार्टीला
तर चला आता हा लोकेशन बघून घ्या, खूप सुंदर आहे आणि पाणी वगैरे बघू शकता, खूप छान आहे, एकदम भारी. तर आज आजचा व्हिडिओ म्हणजे बोलायचं तर हा व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू करा. आज आमच्या गावामध्ये हल्दी आहे, तर हल्दी डान्स पण आम्ही तुम्हाला दाखवू. काय रे बेकार डान्सर आहेत सगळे.
नक्कीच दाखवणार.
तर आज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. हा व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू करा. व्हिडिओमध्ये आपल्याला हल्दी आहेत रात्रीचे, म्हणजे गावामध्येच वगैरे करू. डान्सचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या गावाकडच्या हल्दी आणि डान्स आणि किती मजा असते काय ते सर्व. तर तुम्ही व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. तर चला आता आम्ही इथे जरा मस्त पाण्यामध्ये एन्जॉय करतोय, मग तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळानंतर. काय इथला विषय असा आहे ना, या नदीवरचं पाणी कधी पण वाढतोय. आता आम्ही जस्ट आलो आणि दोन मिनिटं झाले तर इथे मूर्त्या होत्या, बघू शकता. त्या मूर्त्या काही दिसत नाही, म्हणजे त्यांचे वर वरती अशा साधारण दिसत होत्या मूर्त्या, पण आता काहीच दिसत नाही.
पाणी वाढ
डायरेक्ट पाणी वाढलंय, म्हणजे असं हळूहळू इथं पाणी वाढतोय. आणि कधी पण भास्ता डॅमचे गेट सोडले ना तर नदीला पाणी येतोय या खूप. ही बघा नदी आणि या नदीवरचा व्ह्यू खूप सुंदर व्ह्यू आहे आणि खूप चांगली जागा आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. हल्दी पण आहेत, हल्दीमध्ये आपल्याला नाचायचे, डान्स मस्तपैकी करायचे, ते पण व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. <coughs> तो गाईज सनसेट बघा, wow nice view.
संध्या आली पाणी ठीक आहे.
So guys nice view, sunset बघू शकता, एक नंबर दिसतोय इथून, खूप सुंदर दिसतोय, एकदम भारी.
दोन दोन रुमाला आणल्यात ना रे मी, दोन दोन रुमाल आणल्यात रे.
अक्षय अक्षयने दोन रुमाल आणले.
सो आता आम्ही इथे आले होतो असाच जरा इथला व्ह्यू बघायला. अक्षय बोलला चल इथे मस्त लोकेशन आहे एक. यात्रेतच होतो आम्ही आणि यात्रेमधून डायरेक्ट इथे आलो, जास्त टाइम नाही लागला आम्हाला, पाच दहा दहा मिनिटं लागले इथे यायला. तर अक्षयने एक लोकेशन सांगितलं, तर या लोकेशन आपण नंतर एक व्हिडिओ नक्कीच बनवू. तर चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊ आणि हल्दी पण आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. रात्रीचे पण तुम्हाला डान्सचे व्हिडिओ बघायला भेटतील, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
सगळं होत.